मित्रांनो, फायनली स्टाफ सिलेक्शन कमिशनची मल्टीटास्किंग स्टाफ आणि हवालदार या भरतीची जाहिरात आलेली आहे आणि याविषयी ऑनलाईन अर्ज आता सुरू झालेले आहेत आणि याच भरतीविषयी सविस्तर माहिती तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे, कारण की सर्व 10वी पास विद्यार्थ्यांसाठी खूपच चांगली संधी आहे आणि भरपूर विद्यार्थी याचा वेट करत होते, तर त्याचे फायनली ऑनलाईन अर्ज आता सुरू झाले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की या व्हिडिओमध्ये या भरतीची सविस्तर माहिती, ज्यामध्ये शिक्षण पात्रता, पदे कोणकोणती असणार आहेत, त्यानंतर सिलेक्शन प्रोसेस, वयाची अट, पगार, त्यानंतर परीक्षा पॅटर्न कसा असणार आहे, अभ्यासक्रम काय काय असणार आहे, ही सर्व माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. PDF read करून सांगणार आहे. PDFच्या व्यतिरिक्त PDFची शॉर्ट माहिती मी PDFमध्ये जी माहिती दिलेली आहे तिचं मी जे जी इम्पॉर्टंट माहिती आहे ती शॉर्ट माहिती बाजूला काढून ती माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. सो त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे आणि असं आपल्या चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत ते बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून घ्या. चला तर कुठलाही टाइमपास न करता डायरेक्ट तुम्हाला PDFमध्ये काय दिलेलं आहे ते सांगतो. तर आता तुम्ही स्क्रीनवर बघू शकता या भरतीची PDF दिलेली आहे SSCची, वरती SSCचा लोगो बघू शकता. त्यानंतर ॲज युजल त्यांचा पत्ता वगैरे, डिपार्टमेंटचं नाव खाली दिलेलं आहे, notice multitasking staff MTS, okay, non technical, ते नॉन टेक्निकल पोस्ट आहे जे की 10वी पासवर आहे आणि हवालदार CBIC आणि CBN यासाठी ही जी जाहिरात आहे ही आलेली आहे. त्यामध्ये ऑनलाईन अर्ज कधीपासून सुरू होणार आहेत, तर date of submission of online application 26/6/2025, म्हणजे 2 दिवसाआधीच ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. 26 जून 2025 ते 24 जुलै 2025, म्हणजे 24 जुलै 2025 या भरतीची शेवटची तारीख असणार आहे. अशा प्रकारे तारखा यातनी हे टेबलमध्ये दिलेल्या आहेत. सो त्यानंतर या भरतीमध्ये जागा किती असणार आहेत, खाली वॅकन्सीज दिलेल्या आहेत. Tentative vacancies for the post under MTS, म्हणजे मल्टीटास्किंग स्टाफसाठी वॅकन्सीज किती आहेत हे डिक्लेअर केलेलं नाही आहे, पण हवालदार इन CBIC आणि CBN यासाठी 1075 सध्या आहेत, ते वाढू शकतात किंवा कमी होऊ शकतात. ओके, त्यानंतर या भरतीसाठी आता तुम्हाला शिक्षण पात्रता, त्यानंतर वयाची अट, त्यानंतर सिलेक्शन प्रोसेस ते तुम्हाला या PDFमध्ये स्क्रोल करत न सांगता मी बाजूला माहिती काढलेली आहे ती तुम्हाला रीड करून सांगतो डायरेक्टली, म्हणजे तुम्हाला स्पष्टपणे कळेल. आता या भरतीसाठी शिक्षण पात्रता काय, म्हणजे कोण कोण अर्ज करू शकतात, तर या भरतीला दोन्ही पदांसाठी म्हणजे MTS आणि हवालदार या दोन्ही पदांसाठी सर्व 10वी पास मुले आणि मुले अर्ज करू शकतात. ओके, सो असं काही नाही की MTS साठी वेगळी शिक्षण पात्रता आणि हवालदारसाठी वेगळी शिक्षण पात्रता, असं काही नाही. दोन्ही पदांसाठी सर्व 10वी पास विद्यार्थी मुले आणि मुली दोन्ही अर्ज करू शकतात. त्यानंतर वयाची अट आहे 1 ऑगस्ट 2025 नुसार MTS साठी कमीत कमी वय पाहिजे 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 15-25 वर्षापर्यंत अर्ज करू शकतात. त्यानंतर हवालदार पदासाठी कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 27 वर्षापर्यंत विद्यार्थी अर्ज करू शकतात. आणि त्यानंतर यामध्ये वयोमर्यादेनुसार सूट बघायला गेलं कास्टनुसार तर ती SC ST साठी 5 वर्ष सूट आहे, त्यानंतर OBC साठी नॉन क्रिमिनलसाठी 3 वर्ष, त्यानंतर PWBD यासाठी 10 ते 15 वर्ष ती कास्टनुसार असेल. त्यानंतर माजी सैनिकांसाठी 3 वर्ष सवलत असेल, जे की लष्करातील सेवा कालावधी वजा करून. त्यानंतर पगाराची माहिती तुम्हाला सांगतो की यामध्ये तुम्हाला पगार किती असणार आहे. तर 7व्या वेतन आयोगानुसार पे लेवल 1 नुसार जो तुमचा बेसिक पगार असेल तो 18 ते 22 हजारच्या च्या रेंजमध्ये असेल. त्यानंतर तुमचा जो इन हँड पगार असेल तर तो 22,000 ते 25,000 असेल. तुमचा त्यात DA, HRA, TA हे सगळं धरून तुम्हाला 22 ते 25,000 इन हँड पगार येईल आणि त्यानंतर तुमचा जो वाढत जाईल दरवर्षी. त्यानंतर यामध्ये तुम्हाला इतर सुविधा काय मिळतील तर ते ऑलरेडी तुम्हाला सांगितलं, महागाई भत्ता, घरभाडे, HRA, वाहतूक भत्ता, त्यानंतर केंद्र सरकारच्या नियमानुसार ज्या इतर सुविधा असतील त्या मिळतील. आता तुम्हाला सांगतो या भरतीमध्ये तुमचं सिलेक्शन प्रोसेस कसं असणार आहे, जो की सर्वात महत्त्वाचा पार्ट आहे. तर यामध्ये MTSसाठी CBTचे 2 सेशन असतील, त्यानंतर हवालदार पदासाठी पण CBTचे 2 सेशन असतील आणि MTSसाठी तुमची फिजिकल होणार नाही. हवालदार पदासाठी तुमचे फिजिकल एफिशियन्सी टेस्ट PET आणि फिजिकल स्टँडर्ड टेस्ट PST अशा 2 टेस्ट होतील. त्यानंतर तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन MTSसाठी पण होईल. तर आता तुम्हाला जे सिलेक्शन प्रोसेस आहे जरा सविस्तरपणे सांगतो, पदानुसार परीक्षा पॅटर्न वगैरे सांगतो. तर MTSसाठी तुमची जी CBT होईल ती 2 सत्रात, त्याचे 2 सेशन तुम्हाला सांगतो. तुम्हाला आधी पूर्ण सांगून देतो की एक शॉर्टमध्ये सिलेक्शन प्रोसेस कशी असेल. तर MTSसाठी CBT 2 सत्रात होईल. त्यानंतर तुमचं फायनल जे मेरिट लिस्ट लागेल ते CBTच्या निकालावर, म्हणजे CBTचे जे गुण असतील त्यावरच तुमचं फायनल मेरिट लिस्ट लागेल. त्यानंतर हवालदारचं जे सिलेक्शन प्रोसेस आहे ते पण तुमचं त्यामध्ये 2 सेशन होतील CBTचे, कम्प्युटर बेस्ड टेस्ट, त्यानंतर तुमची फिजिकल एफिशियन्सी टेस्ट होईल, त्यानंतर फिजिकल स्टँडर्ड टेस्ट होईल, त्यानंतर तुमचं फायनल मेरिट लिस्ट तयार केलं जाईल आणि त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. ओके, तर आता <clears throat> परीक्षेचा जो पॅटर्न आहे तो सांगतो. सेशन 1 दोघांसाठी कॉमन आहे. सेशन 1साठी तुम्हाला 45 मिनिटं असतील आणि त्यामध्ये विषय असतील न्यूमेरिकल ॲबिलिटी आणि मॅथमॅटिकल ॲबिलिटीचे 20 प्रश्न, त्यासाठी 60 गुण असतील. त्यानंतर रिझनिंग ॲबिलिटी अँड प्रॉब्लेम सॉल्विंगसाठी 20 प्रश्न, त्यासाठी 60 गुण असतील. आणि या सत्रांमध्ये निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. ओके, हे पहिलं सेशन तुम्हाला सांगतो. त्यानंतर सेशन 1मध्ये सेशन 1 जी असेल ती तुमची क्वालिफाय होणं अनिवार्य आहे त्यासाठी. ओके, ती क्वालिफाय स्वरूपाची आहे. त्यानंतर आता सेशन 2 सांगतो तुम्हाला, त्यासाठी पण तुम्हाला 45 मिनिटे वेळ असेल. त्यामध्ये विषय असतील जनरल अवेअरनेस विषयाचे 25 प्रश्न 75 गुण, त्यानंतर इंग्लिश लँग्वेज अँड कॉम्प्रिहेन्शनसाठी विषयाचे 25 प्रश्न 75 गुण. आणि या सत्रामध्ये निगेटिव्ह मार्किंग असेल, प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी 1 गुण तुमचा वजा केला जाईल. आणि जे फायनल मेरिट लिस्ट लागेल ती या सत्रांच्या गुणांवर तुमचं फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे. आता त्यानंतर <clears throat> जे हवालदार पदांसाठी PST आणि PAT test होणार आहे त्याबद्दल सांगतो. तर फिजिकल एफिशियन्सी टेस्टमध्ये पुरुष उमेदवारांसाठी 1600 मीटर धावणे असेल, त्यासाठी 15 मिनिटात तुम्हाला ते पूर्ण करावं लागेल. त्यानंतर महिला उमेदवारांसाठी 1 किलोमीटर धावणं असेल, ते तुम्हाला 20 मिनिटामध्ये पूर्ण करावं लागेल महिलांसाठी. त्यानंतर फिजिकल स्टँडर्ड टेस्टमध्ये काय होईल, जनरल OBC SC पुरुष उमेदवारांसाठी किमान उंची पाहिजे 157.5 सेंटीमीटर आणि ST पुरुष उमेदवारांसाठी उंची पाहिजे 155 सेंटीमीटर. त्यानंतर पुरुष उमेदवारांसाठी छाती किमान 76 सेंटीमीटर पाहिजे आणि 5 सेंटीमीटर फुगून अनिवार्य आहे. त्यानंतर जनरल OBC, SC महिलांसाठी महिला उमेदवारांसाठी उंची पाहिजे कमीत कमी 152 सेंटीमीटर आणि ST महिलांसाठी की कमीत कमी उंची पाहिजे 150 सेंटीमीटर. म्हणजे यामध्ये पण तुम्हाला कास्टनुसार सवलत दिलेली उंचीमध्ये पण. ओके, त्यानंतर आता महिलांसाठी एक असेल वजन उचलायचं तुम्हाला 48 किलो, जे की जे की कंपल्सरी आहे. त्यानंतर पुरुषांसाठी असेल की नाही, पुरुषांसाठी तुम्हाला सांगतो, पुरुष उमेदवारांसाठी त्यांनी दिलेलं नाही, तर महिलांसाठीच हे 48 किलो वजन आहे. त्यानंतर <clears throat> अभ्यासक्रम तुम्हाला सांगतो दोन्ही पदांसाठी. Numerical ability test ability and mathematical ability यासाठी जो अभ्यासक्रम आहे तो टक्केवारी, सरासरी, वेळ, वेग, त्यानंतर क्षेत्रफळ व परिमिती, नफा तोटा, संख्याशास्त्र, गणितीय समस्या. त्यानंतर रिझनिंग ॲबिलिटी अँड प्रॉब्लेम सॉल्विंगमध्ये तुमचे सिरीज, त्यानंतर कोडे, दिशा ओळख, अल्फा न्यूमेरिक लॉजिक, त्यानंतर नॉन व्हर्बल लॉजिक, त्यानंतर जनरल अवेअरनेस या विषयामध्ये तुम्हाला चालू घडामोडी, इतिहास, भूगोल, राज्यघटना, विज्ञान, पर्यावरण, भारतीय अर्थव्यवस्था, त्यानंतर सामान्य ज्ञान, त्यानंतर इंग्लिश आणि इंग्लिश लँग्वेज आणि कॉम्प्रिहेन्शनमध्ये व्याकरण, शब्दसंग्रह, त्यानंतर समानार्थी विरुद्धार्थी, त्यानंतर वाचन समज, त्यानंतर क्लोज टेस्ट, त्यानंतर सेंटेन्स करेक्शन, हा सगळा अभ्यासक्रम असणार आहे. हे दोन्ही पदांसाठी तुम्हाला सांगितलं. तर परीक्षा पॅटर्न जो असेल <clears throat> तुम्हाला ऑलरेडी सांगितला, परत सांगतो. CBTचा जो फर्स्ट सेशन असेल तो 45 मिनिट असेल, 20 प्रश्न 60 गुण. त्यानंतर रिझनिंग ॲबिलिटी आणि प्रॉब्लेम सॉल्विंगसाठी 20 प्रश्न 60 गुण. त्यानंतर सेशन 2साठी 45 मिनिटे. हे ऑलरेडी तुम्हाला डिस्कस करून सांगितलेलं आहे. ओके, सो आता तुम्हाला <clears throat> यामध्ये तुमचा प्रश्न असेल की महाराष्ट्रामध्ये जे परीक्षा केंद्र असतील कोणते असतील, तर परीक्षा केंद्र तुम्हाला सांगतो मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक, त्यानंतर नागपूर, त्यानंतर संभाजीनगर, त्यानंतर अमरावती. आणि यामध्ये <clears throat> केंद्र बदलण्याचा किंवा अतिरिक्त केंद्र जोडण्याचा अधिकार हा SSCकडेच राखीव आहे. ओके, म्हणजे हे चेंज होऊ शकतात. तर आता या भरतीला तुम्हाला ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे तर त्याचे पण वेबसाईट तुम्हाला सांगतो. वेबसाईटचं नाव आहे ssc.gov.in. याची लिंक मी खाली दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, किंवा तुम्ही माय SSC ॲपमध्ये पण जाऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला जाऊन <clears throat> नवीन one time registration करून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्जामध्ये तुमची वैयक्तिक माहिती, फोटो, सही व्यवस्थित अपलोड करायचं त्यांनी ज्या साईजमध्ये सांगितलं आहे ते. त्यानंतर अर्जात लाईव्ह फोटो कॅप्चर करावा लागतो, तो मॅन्डेटरी आहे. त्यानंतर फी भरायची, त्यानंतर इतर काही माहिती असेल तर ती भरायची, त्यानंतर फायनल सबमिट करून अर्जाची प्रिंट काढायची. सो अशा प्रकारे <clears throat> तुमची ॲप्लिकेशन प्रोसेस असेल. तर आता या भरतीला तुम्हाला शेवटची तारीख असणारी ऑनलाईन अर्ज करायची ती 24 जुलै आहे, जे की मी भरतीच्या सुरुवातीलाच जी PDF तुम्हाला रीड सांगितली त्यामध्ये दिलेली आहे. इथे बघू शकता वरती 24/7/2025 या भरतीची शेवटची तारीख असणार आहे. तोपर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. आता या भरतीला ऑनलाईन अर्ज कसा करायचा, कुठे करायचा हे तुम्हाला सांगितलं मी. जर तुम्हाला डायरेक्ट लिंक पाहिजे असेल तर ती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि या भरतीची सविस्तर माहिती मी आपल्या जी naukrivalaa.com ही वेबसाईट आहे या वेबसाईटवर मी या भरतीची सविस्तर पोस्ट बनवलेली आहे. त्यामध्ये पदे, शिक्षण पात्रता, वयोमर्यादा, पगार, त्यानंतर सिलेक्शन प्रोसेस सविस्तरपणे सांगितलेली आहे. अभ्यासक्रमसुद्धा तिथे दिलेला आहे. आणि ऑनलाईन अर्ज कसा करायचा याच्यापेक्षा मी आता जे सांगितलं यापेक्षा सुटीत म्हणजे अजून सविस्तर माहिती तिथे दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकतात.
तिथे त्यानुसार स्टेप फॉलो करायच्या आणि ऑनलाईन अर्ज तुम्ही तिथून करू शकतात. ऑनलाईन अर्ज करायची लिंकसुद्धा तिथे मी ॲड केलेली आहे. सो त्या पोस्टची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा तुम्ही डायरेक्ट गुगलला जाऊन सर्च करा naukrivalaa.com आणि आपल्या त्या वेबसाईटवर तुम्हाला या भरतीची पोस्ट दिसेल SSC, MTS आणि हवालदारची, जे की 10वी पासवर आहे. सो सर्व 10वी पास विद्यार्थ्यांसाठी खूपच आनंदाची गोष्ट आहे आणि चांगली संधी आहे. तुमचं एक लाईफ चेंज होऊ शकते जर तुमचं सिलेक्शन झालं तर, तुमच्या परिवाराचं पण लाईफ चेंज होऊ शकते. सो नक्कीच विचार करा आणि तयारीला लागा आणि जास्तीत जास्त मित्रांना सुद्धा ही माहिती शेअर करा. आणि जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओला सुद्धा लाईक करा आणि आपले व्हिडिओज लाईक करत चला. आणि आपल्या चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत ते बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून घ्या, म्हणजे जेव्हा आपण आपला नवीन व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन पडेल. सो अजून एक सांगायचं आहे की 50-60% लोक व्हिडिओ बघून निघून जातात, सबस्क्राईब करत नाही, लाईक करत नाही. सो ही माहिती तुमच्याच कामासाठी आहे. जर फॉलोअर्स नाही जर सबस्क्रायबर नाही वाढले तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ नाही पोहोचणार. ओके, तर हा विचार करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे जेणेकरून ते त्या भरतीचा लाभ घेऊ शकतील. ओके, कुठेतरी त्यांना फायदा होईल वैयक्तिक आयुष्यात, त्यांच्या परिवारासाठी. सो नक्की त्याचा विचार करा आणि चॅनल सबस्क्राईब करत चला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमच्या या भरतीविषयी अजून काही प्रश्न असतील तर ते मला कॉमेंटमध्ये विचारा, त्यांची उत्तरं तुम्हाला मी प्रत्येक कॉमेंटचं उत्तर मी नक्कीच देईल, कारण की ते आपलं कामच आहे. <clears throat> तुमचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते नक्की मी सॉल्व्ह करायचा प्रयत्न करेल. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून कोणत्या भरतीची माहिती पाहिजे ते पण मला कॉमेंट करून सांगा. भेटूया. <clears throat> जय महाराष्ट्र.